नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे साधा आणि एकदम सोपा बनवायला असा व्हेज पुलाव. त्यासाठी बघा मी इथे हे तांदूळ धुवून घेतले आहेत. हे 2 वाट्या तांदूळ आहेत. तुम्ही बासमती तांदूळ किंवा कुठचेही घ्या. हे नेहमीच्या वापरातले मी तांदूळ घेतले आहेत आणि अर्धा तास पहिले धुवून ठेवलेले, पाणी काढून ठेवलं आहे मी. आता हे तांदूळ मी बाजूला ठेवून देते. व्हेज पुलावसाठी बघा मी इथे खडे मसाले घेतले आहेत. हे दालचिनी घेतली आहे, 3 तुकडे आहेत, 3 ते 4 तुकडे आहेत छोटे छोटे. काळी मिरी घेतली आहेत, 5-6 काळी मिरी आहेत, 2 तेजपत्ता घेतला आहे, 4 लवंग घेतले आहेत, एक मोठी वेलची घेतली थोडी फोडून, अर्धा चमचा जिरा आहे आणि एक स्टार फूल घेतलं आहे एक. इथे मी थोडंसं गाजर असं पातळ कापून घेतलं आहे, एक कांदा घेतला आहे पातळ कापून, हिरव्या मिरच्या आहेत, 5 ते काजू घेतले आहेत, 5 ते 6 काजू आहेत आणि थोडी फरसबी घेतली आहे. इथे मी वाटाणा घेतला आहे, एक बटाटा असा पातळ कापून घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे गॅसवर मी कुकर ठेवला आहे, ते आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. 3 ते 4 चमचे, 4 चमचे एवढं तेल घातलं आहे मी. जर तुम्हाला तुपाचा वापर करायचा असेल तर तुपाचा वापर केला तरीही चालेल. मी आता तेलमध्ये करणार आहे. तेल गरम झालं, आता जे खडे मसाले घेतलेले ते घालून घ्यायचे आहेत आपल्याला आणि काजू आहेत तेही घालून घ्यायचे आहेत. काजू आणि हे खडे मसाले एखादा मिनिट असं परतून घ्यायचे आणि आपल्याला आता कांदा जो चिरून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे. कांदा हलकासा लाल करून घ्यायचा आहे, जास्तही लाल करायचा नाही आहे कांदा आपल्याला. इथे आता कांदा हलकासा लाल झाला आहे. इथे मी हे जाडसर कुटून घेतलं आहे, थोडं अर्धा इंच आलं आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे मी. तर तुम्ही मिक्सरला मध्ये वाटून घेतला तरीही चालेल. जसं आपल्याला तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरचीच घ्या. आता हे आलं लसूण हिरवी मिरची जे घातले कांद्यासोबत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे मी आलं लसूण मिरची आणि कुटलेलं होतं ते घालून घेतलं. आता एक टोमॅटो चिरून घेतलेला तोही घालून घ्यायचा आहे. टोमॅटोचा वापर जास्त नाही करायचा आहे आणि आपल्याला जास्त मसालाही नाही कुठचे वापरायचे आहे. आधी कमी मसाल्यामध्ये हा पुलाव मस्त छान वाटतो. एखादा मिनिट टोमॅटो परतून घ्यायचा आहे. इथे टोमॅटो घातला आणि एखादा मिनिट असं परतून घेतलं आहे कांद्यासोबत. आता आपण ज्या भाज्या कापून घेतलेल्या त्या घालून घ्यायचे. फरसबी, गाजर, बटाटा आहे आणि वाटाणा. आपण जी हिरवी मिरची कापून घेतलेली तीही घालून घेते मी आता. आपल्याला आता भाज्या 2 मिनिटं परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये व्यवस्थित अशा. गॅस मी कमी करते आणि 1 मिनिट असं फक्त झाकण ठेवते, पूर्ण झाकण लावत नाहीये. इथे भाज्या घातल्या आणि 2 मिनिटं मी झाकण असं ठेवलेलं, झाकण काढून घेतलं. थोडीशी कोथिंबीर घालते.
परत एकदा आपल्याला असं ढवळून घ्यायचंय. आता जे तांदूळ धुवून ठेवले आहेत ते आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचंय. इथे आता 1 ते 2 मिनिटं मी तांदूळ परतून घेते. इथे मी 2 मिनिटं असे तांदूळ घातले आणि परतून घेतले. आणि तोपर्यंत मी बाजूच्या गॅसवर पाणी गरम करत ठेवलेलं. मी इथे 2 वाट्या तांदूळ घेतलाय, त्यासाठी मी आता 3 वाट्या पाणी घेतलंय. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले त्याच वाटीने पाणी घ्यायचंय. आणि तांदूळ आपण धुवून ठेवलेले त्याच्यामुळे मी 3 वाट्या पाणी घेतलंय. जर तुम्ही तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवले असतील तर 2.5 वाट्या पाणी घ्या. आणि जसे तांदूळ असेल तसं पाणी कमी जास्त लागू शकतं. तर आता मी गरम पाणी घालून घेते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आपल्याला. जसे आपले तांदूळ असेल पुलाव त्याप्रमाणे तांदूळ तुम्ही मीठ घालून घ्या. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. मी ते 1 चमचा तूप घालून घेते. आता मी झाकण लावून घेते. कुकरची 1 सिटी द्यायची आणि 5 मिनिटं कमी गॅसवर ठेवून नंतर बंद करून घ्यायचंय. आता मी कुकरला 1 सिटी करून घेते. ते पुलाव मी शिजत ठेवलेला, 1 सिटी केली, नंतर 5 मिनिटं मी कमी गॅसवर ठेवला आणि गॅस बंद करून घेतला. आणि आता कुकर थंड झालाय, आता खोलून बघते मी. इथे आपला मस्त पुलाव असा तयार झालाय. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आपला इथे व्हेज पुलाव तयार झाला आहे. एकदम कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणार आहे आणि खायला चवीला तेवढाच मस्त वाटतो, छान असा. त्याच्यासोबत मी इथे कोशिंबीर बनवली आहे, पापड घेतले आणि लोणचं घेतलंय. खूप मस्त अशी टेस्ट आहे, तर नक्की तुम्ही करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.